रामकृष्ण हरी. किंवा जळी मासा न पाहता गळ अमिष कवळ गिळी जैसा, ना तरी पतंग जैसा घाली झेप जाळील प्रदीप नेणोनी हे. घरा आ लागे आग परी ते ना देखे जैसा निद्रा सुखे महामूर्ख, ना तरी विषान्न नेणोनिया कोणी. खादाड भोजनी प्रवर्ते गा तैसा प्राप्त झाला मृत्यूची मृत्यूची हा येथ करोनी निमित्त जीविताचे. परी पार्था हे तो सर्वथा नेणून जाय जो भुलोन भोगसुखी. शरीराची वाढ आयुष्याची जोड भोग सुख गोड साच मानी. वारांगना जैसी सर्वस्वी आपण आपण करी समर्पण वरकांती. तैसी भोगसुखे नागविती पाहे परी जाणे नाहे बापुडा जो. साव चोर मैत्री दावी वरी वरी परी तो अंतरी घात चिंती. किंवा मृत्तिकेच्या चित्रालागी जाण घालणे जे स्नान तोची नाश. ना तरी शरीर पंडुरोगे पुष्ट परी जाण वाट मृत्यूची ती. तैसी भोगवृद्धी निद्रा निद्राहारादिक सर्वथा घातक होय जीवा. परी भुलोनिया नेणेची हे काही. सर्वदा जो राही भोगासक्त मृत्यू ये समीप पाऊलागणिक सुळाकडे देख धाव घेता. तैसा देह जो जो वाढता हा जाय वाढत हा जाय वृद्धिंगत होय आयुष्य हे. जो जो भोगवृद्धी तो तो पार्थ पार्था जाण जिंकील मरण जीवितासी. उदकी लवण विरघळे जैसे नाश पावे तैसे आयुष्य ते. घेऊन जाईल काळ हातोहात परी हे कळत नाही ज्यासी. काय सांगू फार भोगाते भुलोन देखेना मरण नित्य नवे. जाण तया हाती आले अज्ञानाचे राज्यपद साचे महाबाहो. जीवनाच्या सुखी सर्वथा रंगोन ठेवीना स्मरण मरणाचे. तेवी तारुण्याच्या भरामाजी येता करीना जो चिंता वार्धक्याची. कड्यावरोनिया लोटला जो गाडा सुटला की धोंडा शिखरींचा. सर्वथा पुढील देखेना काहीच तेणे तैसे नेणे साच वार्धक्य जो. किंवा धनंजया ओहळासी रानी आले जैसे पाणी एकाएकी. मत महिषांचे मातले की झुंज तैसा चढे माज तारुण्याचा. परी शरीराची होऊनिया झीज ओसरेल तेज वृद्धपणी. कापरे सुटेल क्षीण मस्तकास पिकतील केस दाढीचेही. नन्नाचाच पाढा गिरवील जाण हलोनिया मान लटलटा. परी हे आधीच चिंतिना जो काही वाढवीत जाई माया मोह. आदळेल उरी पुढील जोवरी कळेना तोवरी आंधळ्यासी. किंवा सुखे जैसा आळशी तो लोळे गे जरी गेले डोळे चिकटोन. तैसा जो पुढील वार्धक्य न देख देखे घेता भोग सुखे तारुण्यात. पार्था मूर्तिमंत अज्ञान तो साच संशय नाहीच तीळ मात्र. दुर्बळ अपंग दृष्टी पडे जरी गर्वे त्याचा करी उपहास. परी म्हणेना जो माझीही ऐसीच पुढे दशा साच होईल गा.
मृत्यूची जी खूण ऐसे वृद्धपण शरीरी दर्शन जरी त्याचे तरी तारुण्याची फिटेच ना भ्रांती तोची साच मूर्ती अज्ञानाची. आता मुख्य मुख्य लक्षणे आणिक धनंजया ऐक सांगू तुज. आला वाघाचिया रानातुनी पोळ दैवे एक वेळ चरोनिया म्हणोनी त्या ठायी धरोनी विश्वास पुन्हा चरायास धावे जैसा. किंवा एक वेळ सर्पबिळातून काढिली ओढून धनराशी म्हणोनिया कोणी होऊनी नास्तिक ओढाया आणिक पाहे जैसा. तैसे निरंतर आपुले शरीर निरोगी साचार राहील हे ऐसा भरवसा बांधोनिया चित्ती बाळगीना क्षिती रोगाची जो. शत्रू निद्राधीन ऐसे विलोकून म्हणे जो संपून गेले वैर तयाचा विनाश ओढवला निका पुत्र पौत्रादिका समवेत. तैसे खाणे पिणे झोपणे समस्त चाले यथास्थित जोवरी गा. जोवरी आरोग्य नांदते शरीरी करीना तोवरी व्याधी चिंता. दारा पुत्र वित्त जोडली समस्त म्हणोनी उन्मत्त होय जो का. वियोगे तत्काळ परी जे घडेल दुःख ते पुढील देखेना जो. जाण धनुर्धरा अज्ञानी तो पुरा ऐसे चिन्ह ऐसी चिन्हे घरा आली ज्याच्या. आणि तोही पार्था अज्ञानीच जाण जयाचे वर्तन स्वैर असे. धन यौवनाच्या धुंदीमाजी पाही सेव्यासेव्य काही पाहेना जो. करू नये ते ते आवडीने करी मनी गोष्टी धरी असंभाव्य. ज्याची मती चिंती चिंतू नये ते ते रिघू नये ये तेथे रिघे जो का. अंगे मने जेथे स्पर्शू नये साच भिडोनी तेथेच राहे जो का. आणि मागू लागे घेऊ नये ते ते जाऊ नये तेथे जाय जो का. पाहू नये ते ते पाहता पाहता जो होय न खावे ते खाय आवडीने. नाचरावा तोची आचरे जो ध मार्ग धरू नये संग तोची धरी. आपला संबंध असू नये जेथे चिकटोनी रा चिकटोनी तेथे राहे जो का. ऐकू नये कानी ते तेची जो ऐके बोलू नये मुखे ते ते बोले. परी घडतील दोष जे साचार तयांचा विचार करीना जो. मना इंद्रियांसी रुचेल ते घेई कृत्याकृत्य काही पाहेना जो. करावे म्हणून करी भलतेच पुढील काहीच देखेना जो. पापाचा विचार आणि आणीना जो मना दुस्सह्य यातना नरकींच्या. तयाचा आश्रय घेऊनी अज्ञान बलाढ्य होऊन राहे जगी. मग सज्ञानाच्या संगे झोंबू पाहे परी किरीटी हे असो आता. लक्षणे आणिक सांगेन मी येथ जेणे ते यथार्थ जाणवेल. नवसुगंधित परागाचे ठाई भ्रमरिती होई लुब्ध जैसी. तैसी गृहादिक परिवारी पाही गुंतोनिया राही माया ज्याची. किंवा साखरेच्या राशीवरी जैसी बैसली ती माशी उठेची ना. स्त्रियेचिया ठाई तैशापरी चित्त जाहले आसक्त जयाचे गा. बेडूक तो जैसा सोडीना कुपास अडकला डास शेंबुडात. जय जय रघुवीर समर्थ.